कणकवली पर्यटन महोत्सव 2024 11, 12, 13, 14 जानेवारी. स्थळ: उपजिल्हा रुग्णालय समोर, रेल्वे स्टेशन रोड, कणकवली. आयोजक: श्री समीर नलावडे, माजी नगराध्यक्ष कणकवली. श्री गणेश उर्फ बंडू हरणे, माजी उपनगराध्यक्ष कणकवली. उद्घाटक: माननीय श्री रवींद्र चव्हाण. प्रमुख उपस्थिती: माननीय श्री नितेशजी राणे, माननीय श्री मनीष दळवी, माननीय श्री प्रमोद जठार, माननीय श्री अतुल काळसेकर, माननीय श्री प्रभाकर सावंत, माननीय श्री संदेश उर्फ गोट्या सावंत. गुरुवार दिनांक 11 जानेवारी 2024 एक संगीत संध्या रेट्रो टू मेट्रो सोबत चला हवा येऊ द्या फेम सागर कारंडे, हेमांगी कवी. शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 पदर महिला प्रतिष्ठान यांचा बहारदार कार्यक्रम कणक संध्या. शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 Indian Idol fame Nihal Taur, Ashish Kulkarni, Sayali Kamble. रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 दिव्यकुमार, संचिता गर्गे, चेतना भारद्वाज, नचिकेत लेले, लाईव्ह म्युझिक.